आपल्या दोघांमध्ये शब्द कधीच आले नाहीत. ते होतेच सतत आपल्याबरोबर आणि नव्हतेही. महत्त्वाचे होतेच आपल्यासाठी आणि नव्हतेही. कारण अवघड वर्णनचे शब्द अर्थासह पोचायचे, कुणीही न समजावता. हसरे, दुःखी, रागीट, गंभीर असंख्य शब्दांची असंख्य वळणं हसत हसत पार पडली, कारण संवादाचा पूल होता. आता आता तो पूलच धोक्यात हरवलाय आणि आपण दोघेही शब्दात हरवलोय. एकच सांगते, जर कधी शब्द शोधता शोधता तुला मला शोधावंसं वाटलं तर मी तिथेच असेन, दडलेली शब्दांच्या आड, शब्दांच्या आड.